नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे पटॅटो नगेट्स, म्हणजे बटाट्याचे नगेट्स. नगेट्स म्हणजे काय? छोटे छोटे क्रिस्पी गोळे. पण ही उपासाची रेसिपी आहे. उपासाची का? कारण हॉटेलमध्ये जेव्हा तुम्ही पोटॅटो नगेट्स खाता त्यावेळेस त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरनी ते बनवले जातात. बटाटा उकडून त्यामध्ये सगळे मसाले घालतात आणि कॉर्नफ्लोअरनी ते बांधले जातात, बाइंड केले जातात आणि तळले जातात. बरं, आपण खातो ते गरम गरम असतं, त्यामुळे ते खूप गरम आणि कुरकुरीत लागतं. पण लक्षात घ्या, हे जेव्हा थंड होतात तेव्हा ते ॲटोमॅटिक लूज होतात किंवा लुळे पडतात. पण पोट भरायला आणि खूप चवीला मात्र अतिशय चविष्ट लागतात. मग मी आता उपासाचे पोटॅटो नगेट्स किंवा उपासाचे बटाट्याचे नगेट्स कसे केले आहेत त्याची आपण रेसिपी पाहूया. त्यामध्ये खूप जास्त काही सामान नाही. चला मग स्वयंपाकघरात जाऊन बघूया. हे नगेट्स तळायचे असतात म्हणून कढईमध्ये तेल टाकून ठेवलं आहे. थोडी कढई गरम पण करून घेतली आहे. आता मी हा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि काय करणार आहे, हा थोडासा बटाटा मी इथे काढून घेते. आता ह्या बटाट्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर टाकू नका, कारण याच्यात इतके इन्ग्रेडियंट्स नाही आहेत की अगदी तुम्हाला खूप मोठं ताट भरून दाखवायचं काही नाही. थोडंसं जिरं मी टाकणार आहे चवीसाठी, 2 चमचे जिरं, हे साधं मीठ. क्रिस्पीनेससाठी मी याच्यामध्ये 1 आणि 2 चमचे साखर. पहा माझा चमचा किती लहान आहे हे तुम्ही पहा. आणि आता रेड चिली फ्लेक्स मी यामध्ये टाकते 2 चमचे. सगळ्यात आधी तर आपण याला आधी असं हातानेच कुचकरून एकत्र करून घेऊ. काय होतं, जेव्हा हाताने आपण असं कुचकरतो ना, तर मीठ आणि साखरेमुळे बटाट्यातलं पाणी रिलीज होतं. हा बटाटा असाच्या असा आपण यात तळू शकत नाही, याला बाइंड करावं लागतं. मग बाइंड करायसाठी आता त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकायचं. एक तर हे पीठ मॉलमध्ये उपलब्ध असतं, छोट्या छोट्या दुकानात उपलब्ध असतं, आणि नसेल तर सरळ साबुदाणा कढईत भाजायचा आणि मिक्सरमध्ये दळून घ्यायचा. आज मी तेच केलेलं आहे, कारण मला साबुदाण्याचं पीठ काल मॉलमध्ये मिळालं नाही, फार गर्दी होती मॉलमध्ये आणि साबुदाणा पीठ संपलं, त्यामुळे वारंवार आपण जाऊ शकत नाही. मग आता हे जे आहे हे साबुदाण्याचं पीठ मी असं करून घेतलेलं आहे. तर हे 1, हे 2, हे 3, 3 चमचे मी टाकलं आहे चांगलं भरभरून, कारण मला याचं बाइंडिंग व्हायला हवं आहे, जरा घट्ट असं हे झालं पाहिजे.
बस हे बाइंड झालं की याचे गोळे करायचे, त्याला आकार द्यायचा तुम्हाला पाहिजे तो. मुलांच्या डब्यात तुम्ही देऊ शकता, तुमच्या किटी पार्टीला तुम्ही करून ठेवू शकता. हे नगेट्स करून ठेवायचे आणि बायका आल्या की तळून घ्यायचे, बस पटकन होतात, काही त्याला जास्त वेळ लागत नाही. आता ही रेसीपी आपली तयारच झाली आहे, काहीच करायचं नाही. आता फक्त आपल्याला तळायचा कार्यक्रम उरलेला आहे, तो आता करते आणि तुम्हाला दाखवते. आता ही रेसीपी उपवासाला चालते, तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर रिमूव्ह करा, नका टाकू कोथिंबीर. मी खाते म्हणून मी टाकली. याच्यामध्ये अजून खात असाल आलं तर आलं किसून टाका, ते पण छान लागतं. आणि मी याच्यासोबत दह्याची चटणी केली आहे. आता हा माझा गोळा छान वळून तयार झाला. यामध्ये थोडंसं तेल होतं, या तेलाला मी हा गोळा पुसून घेते. तेलाला पुसून मी हा पुन्हा थोडासा मळून घेते. आता आपण गॅस लावूया. तशी कढई गरम आहे माझी, अशी काही थंड नाही आहे, पटकन होईल ही रेसीपी. आणि असे हे 5-6 खाल्ले ना तरी असं पोट भरल्यासारखं वाटतं, कारण तळलेलं असतं आणि बटाटा तसंही हेवीच पडतो. त्यामुळे असं तुम्ही हे नका करू की अरे आता काय एवढूसं कसं काय पोट भरेल, असं नसतं, पोट व्यवस्थित भरतं. याच्यासोबत मी शेंगदाणा, ओला नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, काळं मीठ, साधं मीठ, साखर अशी मी चटणी केलेली आहे. ती चटणी मी तुम्हाला दाखवते. आता आपण हे नगेट्स करून सगळेच्या सगळे नगेट्स त्या गरम तेलात तेल तळायला टाकूया. मी नगेट्सला असा आकार देते, तुम्हाला पाहिजे तसा द्या, नाहीतर तुम्ही असे हे गोळे काय होतं पोटात आतपर्यंत जात नाही, म्हणून मी याला थोडं चपटं केलं, कारण आपण याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठही घातलं आहे ना, तर ते पीठ जरा तळलं जावं एवढंच. तोपर्यंत ते तेल छान गरम होतं. खायला खूप छान लागतात, खरंच छान लागतात. आणि साबुदाणा असल्यामुळे थोडासा एक क्रिस्पीनेस आणि आपल्याला साबुदाणा खायची सवय असते ना, तर ते खरंच खूप छान लागतात. एकदा करून पहा आणि लवकर होणारी रेसीपी आहे, तुम्ही केव्हाही करू शकता. हां, साबुदाण्याचं पीठ विकत आणलं तर मग काही करायची गरजच नाही आहे. सरळ बटाटे उकडवायचे स्वयंपाकाच्या वेळेस आणि हे करायचं. चला आता मी याच्यामध्ये हे नगेट्स सोडते. मात्र हे नगेट्स टाकल्यानंतर त्याला अजिबात हलवायचं नाही. याच्यावरचे जे बुडबुडे आहेत ते बुडबुडे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत.
आणि नगेट्स तळताना आपल्याला तेल इतकंच असं हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. तर ही चटणी मी करून घेतलेली आहे. ओला नारळ, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, काळं मीठ, साधं मीठ, साखर, कोथिंबीर आणि यात मी दही टाकलं आहे 2 चमचे आणि ही मिक्सरमधनं फिरवून घेतली. ही चटणी दिसतेही छान आणि खायला खूप छान लागते. म्हणजे आपला उपास काही मोडल्या जात नाही. आणि तुमच्या दृष्टीने कोथिंबीर नसाल खात तर नका खाऊ. आता हे मी खूप वेळा बोलली आहे, आता काही बोलणार नाही. तुम्हाला जे जे यातलं चालतं आहे ते तुम्ही करू शकता. पण बटाटे उकडलेले असले आणि पाहुणे आले आणि त्यांना उपास आहे तर तुम्ही ही रेसीपी पटकन आणि छान करू शकता. आता हे फक्त उकळून देत, तळू देत, मग आपण आपली रेसीपी सजवूया. याला काही असं मंद आचेवर वगैरे तळायचं नसतं, फक्त यातला आतला साबुदाणा वाफेने छान शिजून जातो. थोडे लालसर काढायचे म्हणजे मग ते कच्चे पण लागत नाही आणि छान लागतात. खूप तेल वगैरे काही पित नाही ते. तुम्हाला पाहिजे साबुदाणा नसेल टाकायचं, साबुदाण्याचं पीठ नसेल टाकायचं, तुम्ही भगरीचं पीठ पण यात टाकू शकता. म्हणजे शेंगदाणा, भगर, राजगिरा, तुम्हाला जे पीठ आवडतं ते पीठ. फक्त आपल्याला बाइंडसाठी पीठ पाहिजे. आपली रेसीपी आपली पोटॅटो नगेट्सचीच आहे, बरोबर? तर मग आता ही युक्ती वापरून तुम्ही करा. मी साबुदाण्याचं पीठ टाकलं, माझ्याकडे होतं, मी घरी तयार करून घेतलं, टाकलं तर ते पीठ आता वापरायला पाहिजे म्हणून वापरलं. माझ्याकडे राजगिरा, शिंगाडा पीठ वगैरे काही नाही आहे. आता मी हे तुम्हाला सजवून दाखवते. थोडे नगेट्स आधी मी करून घेतले होते. बघा ही चटणी, हे आधी केलेले 4-5 नगेट्स आहेत, करून घेतले होते. आणि हे बघा आता हे बघा किती सुंदर आपले नगेट्स तयार झाले. आपली उपासाची रेसीपी 10 मिनिटात तयार झाली. शेंगदाण्याचं कूट घरात असतं, दही घरात असतं, चिली फ्लेक्स असतात आपल्या घरामध्ये, जिरं असतं, मीठ असतं, साखर असते, त्यामुळे पटकन ही होणारी रेसीपी आहे. आजची ही रेसीपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे की मी साबुदाणा पीठ वापरलं, तुम्ही वापरलंच पाहिजे असं काही नाही. तुम्ही राजगिरा पीठ वापरू शकता, भगर वापरू शकता, शेंगदाणा मात्र अवॉइड करा. शेंगदाण्याचे ग्रॅन्युल्स तेलामध्ये बरेचदा फुटायची शक्यता असते, म्हणून शेंगदाणा घालायचा नाही, म्हणून मी यात तो घातला नाही आहे. म्हणजे माझा अनुभव आहे, तेल पूर्ण काळं होतं मग त्याने. धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर पुन्हा एकदा माझी रिक्वेस्ट, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी OldiGoldi को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.